तुम्हाला दाखवत होता गाडीत काय हे कसा काम गवत आणायचा कोणी आणेल. नमस्कार गाईस, कसे आहेत तुम्ही? तर सध्या घरी इलेक्शनचा पिरियड चालू आहे आणि ताई आणि माझा भाऊ दोघंही उभे आहेत. माझी सख्खी बहीण आणि माझा सख्खा भाऊ दोघंही उभे आहेत. तर थोडी गडबड चालू आहे, बट टाईम काढून काढून आज यांना पवनीला न्यायचं आहे दोघांना पण, कारण की शंभू खूप कमी खातो आणि त्याची तब्येत खूप कमी उतरली. शिव ओके आहे, त्याचा त्याची त्याच्या एक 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 पॉईंट आता कळत चालला की तो का खात नाही का नाही, सगळ्या गोष्टी समजत चालल्या. म्हणजे बैल समजस्तोवर पण टाईम लागतो. जर तो लहानाचा मोठा आपल्याकडे असतो तर काही प्रॉब्लेम होत नाही, बट एकदम मोठे आहेत ते आणि मग त्याच्यामुळे मला समजस्तोवर थोडा वेळ लागला की त्यांना खाण्याचा काय प्रॉब्लेम आहे, का खात नाही, कशामुळे जेवण त्याचं कमी झालं. हळूहळू गोष्टी समजत चालल्यात, बट होईल आता वाटतं की होईल कवर, की करू काहीतरी आणि नक्कीच करू. हार तर मानाची नाही, पोराची तब्येत उतरून द्यायची नाही आहे. एकच एम आहे माझा आणि त्याच्यामुळे इलेक्शनच्यामुळे थोडी लक्ष पण कमी होतं, बट पोरं आहेत तसं लक्ष द्यायला. आणि शंभूला तर मायेचीच गरज आहे, त्याला माणसांमध्ये जास्त आवडतं आणि शिवला पण तसंच आहे, बट नाही वेळ भेटत. आणि आज पवनी काढली आणि दुसऱ्या बऱ्याचशा गोष्टी हळूहळू सांगेल तुम्हाला. चलो पवने बघते अभि, चल तिकडे. आणि
जाशील का?
हन्ना बोललो तर हन समजत नाही एकदा. हम्म जरा पाहून दे.
लवकर लवकर लाव जरा. आता काय.
लावताना किती लवकर लावू
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर अ, बरेच दिवस ब्लॉग आले नाही, त्याचं कारण म्हणजे घरात इलेक्शन चालू होते आणि इलेक्शन झालेत, लय घाणेरडे इलेक्शन झालेत. आणि आता आमचा नगरसेवक निवडून आलाय. आता बघू काय झेंडा लावतो. एवढे दहा वर्ष तर काय लावला नाही, आता बघू काय लावतोय काय नाही. आणि अ, निवडून आल्यानंतर अक्षरशः आमचा वॉर्डामध्ये असं झालं होतं का माहीत झालंय, मग मला समजत नाही याला मतं दिली कोणी. ठीक आहे, देऊ दे, येऊ दे. आता सध्या बी जे पीची सत्ता आहे आणि आमच्या समोर पेट्या चेंज होत होत्या, म्हणजे सगळा झोल होत होता. तरी म्हणजे एक पॉवर पाहिजे, त्याशिवाय काय होऊ शकत नाही, हे पण मला कळलं, कारण सत्ता बी जे पीची होती आणि मला नाही वाटत की कोणी खुश असेल बी जे पीचे उमेदवार निवडून आल्यानंतर. आता मला फक्त एवढं त्यांना बोलायचं, जे ई व्ही एम घोटाळा करून निवडून आलेत, काहीतरी लावा झेंडा पाच वर्ष, बाकी काही करू नका. जे दहा वर्ष तुम्ही लावले ना, पाच वर्ष पण तुम्ही काय करू शकत नाही. तर बघू, आपलं जे काम आहे ते करायचे. आणि बैलांना नेलं होतं अं, त्या दिवशी पण अड्ड्यामध्ये, बट थोडं ते लेफ्ट राईटमुळे जरा प्रॉब्लेम झाला. आणि शेट आपला बिमार होता बरेच दिवस, आता ओके आणि टचवूड सगळं व्यवस्थित आहे, दोघं पण व्यवस्थित आहेत, काही टेन्शन नाही. आय आणि ही आमची माझी फेवरेट लक्ष्मी, कशी खाते बघ, कशी खाते. तुम्हाला दाखवत होता गाडीत काय हे कसा काम गवत आणायचा. कोणी आणेल का टेम्पो बनवले गाडीला? रोशन काढ चल.
काय
शंभू आणि शिव कुठे आहे?
शिव आणि शंभू बाहेर बांधले, चल.
दाखव.
कसे वाघ दोन कसे आहेत? हा
त्यांचा गोता बनवला इकडं.
गोठा नाही बनवला त्यांना, उपासाला केले बनवलाय. गोठा नाही, असंच त्याला ऊन लागत होतं ना म्हणून बनवलेलं गोटा. गोटा शिव
इकडं ना उभा केलं त्याला.
जा, शिवला हात लाव, जा
तू पण
जा हात लाव, शिवला हात लाव, चल. नाही चल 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 चल.
तू पण चल.
उद्या मारून
आता सोड,
हा
आता बांध.
एक बाजून बांधता बघ. मला नाही झाली बांधता, मी बांधते कशी तरी. चल तिकडं. पाय काढ.
डोसे जा ना जरा पटापट. म्हणजे काय डोका चालत असेल त्याचा, तर येतो तरी का जवळ ना त्याला, त्या कानाची सवय लागली तर जवळ तरी येते का? शंभू ये, काय घेणं देणं नाही, कानान काटे गेले मस्त गुदगुली होतात. ये ये, नाहीच येणार तो, त्याला त्याला त्याची टेक्निक भेटली. ये बघ, आखी काठी काढली, आखी काठी काढली बघ. झाला का अजून? ती काठी बी बरी उभी राहिली. बस खुजाव, हेच काम करा, बस खुजाव, बाकी काय नाही.